नमस्कार मी गंगाधर सूर्यवंशी प्रगती लाईव्ह न्यूज मध्ये आपले स्वागत आहे नवनवीन नम ताज्या घडामोडी पाहण्यासाठी प्रगती लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राइब करा सभा मतदार संघातील राम पोलिंग स्टेशन आहे देगलूर विधानसभा अंतर्गत येतं त्या ठिकाणी एका व्यक्तीने एव्हीएम व्हीव्हीपॅड मशीन डॅमेज करण्याचा प्रयत्न केला या प्रयत्नामध्ये बॅलेट युनिटला क्षतिज झालेली आहे आणि व्हीव्हीपॅडचा वरचा भाग थोडा क्षतिग्रस्त झालेला आहे मात्र कंट्रोल युनिट सेफ आहे आणि ज्या चीट्स असतात स्लिप्स त्या सुद्धा सेफ आहेत आपण त्या ठिकाणी तातडीने प्रोटोकॉलनुसार मशीन चेंज करून त्या ठिकाणी मतदान जे आहे ते पुन्हा आता रिझ्यूम झालेलं आहे त्याचं आपण वेबकास्टिंगद्वारे या ठिकाणी पूर्ण वेळ आढावासुद्धा घेत आहोत याविषयी पोलिसांनी संबंधिताला ताब्यात घेतलेला आहे त्याचबरोबर या घटनेची माहिती आपण सर्व वरिष्ठ कार्यालयांना पोहोचवलेली आहे कोण होता हा व्यक्ती काय कारण त्याचा डिटेल पोलीस रिपोर्ट आम्ही थोड्या वेळात आपल्याकडे शेअर करतो सर, या मशीनला डॅमेज करण्यात तो डेटा पूर्ण रिट्रायबल आहे तो डेटा आपण सेव्ह करून ठेवतो आणि त्या मशीन सील करून आपण संध्याकाळी सगळ्या मशीन सोबत घेऊन येणार त्यामुळे तिथला कुठलाही डेटा लॉस झालेला नाही मतदान प्रक्रिया ही सुरळीत सुरू आहे कुठल्याही अफवेवर किंवा गैरसमजावर आपण कृपया कोणी विश्वास ठेवू नका